शुभविवाह या मालिकेच्या 23 जुलैच्या भागामध्ये राजा काका सांगत असतात, आज जर का मी घरी आहे ना तर ते फक्त आणि फक्त आकाश आणि भूमी यांनी जे काही माझ्यासोबत केले ना यामुळे आज मी इथे आहे असं म्हणत दोघांचे आता मात्र राजा काका आभार मानतात. मग रागिणी उठते, आकाश आणि भूमी यांच्या पाया पडायला लागते आणि तुमचे आभार कोणत्या शब्दात मानू खरंच मला कळत नाहीये असं नाटकीपणाचा आव्हानात बोलायला लागते. यावरती आकाश म्हणतो, आत्या काय करतेस, तू म्हणतेस ना की तुझ्या दोन मुलांपेक्षा तुझा भाचा लाडका आहे, मग आमचं काही कर्तव्य नाही का? आम्ही आमचं कर्तव्य करतोय बस, तू असं पाया वगैरे पडून आता आम्हाला लाजवू नको असं म्हणत आकाश आता इकडे रागिणीला समजवत असतो आणि आता रागिणीची नाटकं काही थांबता थांबतच नसतात. भूमी सांगत असते, तुम्ही या सगळ्यामध्ये आमच्यावरती सगळं सोपवून निर्धास्त व्हा. राजा काकांना आज जामीन मिळालाय पण त्यांना लवकरात लवकर निर्दोष सोडवण्याचं काम आमचं. इकडे पौर्णिमाची चिडफिड होते. पौर्णिमा ताबडतोब आता इकडे अभिजितला कॉल करते. अभिजितला कॉल करून पौर्णिमा सांगते, अभिजित घरातले वासे फिरलेत, घरातलं वातावरण बदललंय, ताबडतोब तुम्ही इकडे या असं म्हणत ती अभिजितला बोलवून घेते. अभिजित सुद्धा तडकीफडकी काम संपवून येतो. तोपर्यंत इकडे राजाकाका जेवण वगैरे करून निवांत आपल्या रूममध्ये झोपायला येतात. रागिणी त्यांच्याशी बोलत असते, इतक्या दिवसानंतर तुम्ही घरी आलात, खरंच मला खूप बरं वाटतंय. तितक्यात आता आकाश आणि भूमी येतात. राजा काकांसाठी स्वीट घेऊन आलेले असतात. राजा काका म्हणतात, खरं सांगू का तर इतक्या दिवसांनी घरच्या वातावरणामध्ये निवांत झोप लागणार आहे, हे सगळं तुमच्यामुळेच घडतंय. खरं सांगू का तर तुमचे दोघांचे जितके आभार मानावे ना तितके कमी आहेत. यावरती आकाश म्हणतो, राजा काका मगाशी मी आत्याला सांगितलं, आता परत तू तेच करतोयस का? आभार वगैरे खरंच काही मानू नकोस. यावरती राजा काका म्हणतात, खरं सांगू का तर आत्ता मी जामिनावरती सुटलोय, पण आपल्याला निर्दोष सुटले, मी निर्दोष आहे हे सिद्ध करण्यासाठी धडपड करावी लागणार. भूमी म्हणते, तुम्ही काळजी करू नका, आपले अकाउंटंट आहेत ना सरंजामे, त्यांच्याकडून मी सगळं अकाउंट सिद्ध करून घेणार आहे की कोणीतरी तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करतंय आणि जर का एकदा पुरावा हाती लागला ना की याच्या मागे मास्टर माइंड कोण आहे की मग आपलं काम सोपं होईल, त्याला शिक्षा करून तुमची याच्यातून निर्दोष सुटका करता येईल. राजा काका म्हणतात, खरंच आहे, माझा तुमच्या दोघांवरती पूर्ण विश्वास आहे. इकडे रागिणी विचार करते, जर या स्पीडने हे काम चालू राहिलं तर माझं काही खरं नाही, या दोघांचा बंदोबस्त करायलाच पाहिजे. आणि मग मात्र आता इकडे पौर्णिमा आणि अभिजितची एंट्री होते. अभिजित म्हणतो, बाबा तुम्ही आलात, खरंच मला खूप बरं वाटलं. यावरती राजा काका म्हणतात, रागिणी म्हटली मला, हल्ली तू कामामध्ये व्यवस्थित लक्ष देतोस, मुंबईच्या खूप मोठ्या प्रोजेक्टसाठी तू गेला होतास, खरंच तुला बघून मला खूप बरं वाटलं. यावरती अभिजित म्हणतो, खरंच बाबा तुम्हाला बघून सुद्धा मला खूप छान वाटलं. आणि राजा काका म्हणतात, हे सगळं घडलंय ना तर भूमी आणि आकाश या दोघांच्यामुळे. याच्यामुळे अभिजित आता आकाश पुढे हात जोडतो आणि आकाश, तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत, तू प्रत्येक वेळेला आमच्या पाठीशी ठामपणे उभा राहतोस. यावरती आकाश म्हणतो, अभिजित तू सुरू झालास का आता? माझं कर्तव्य फक्त मी केलंय. यावरती रागिणी म्हणते, तुम्ही तुमचं कर्तव्य केलेत, आता मला माझं कर्तव्य करू दे. असं म्हणत रागिणी दोघांच्या हातामध्ये हनीमूनची तिकीट ठेवते 4 दिवस बाहेर पाठवण्यासाठी. आकाश म्हणतो, काय आहे हे? यावरती रागिणी म्हणते, अरे ही ना तुमच्या हनीमूनची तिकीट आहेत, सगळ्या जबाबदाऱ्या आणि सगळं हे स्वतःच्या डोक्यावरती घेऊन तुम्ही तुमच्या दोघांचं नवीन लग्न झालंय हे सुद्धा विसरताय का? दोघांनी 4 क्षण आनंदाचे घालवायला पाहिजेत. यावरती आकाश म्हणतो, आत्या पण इथली कामं. भूमी सांगते, हो आत्या, खरं तर आत्ता ही वेळ नाहीये. रागिणी म्हणते, आत्ताच वेळ आहे, इथली कामं होत राहतील आणि ऑफिसचं काय, अभिजित आलाय, मी आहे. आणि राजा काका म्हणतात, अरे आता मी पण आलोय ना. यावरती पौर्णिमा म्हणते, खरं तर या दोघांना जायचंय पण उगाचच बहाणे करतायत. राजा काका म्हणतात, पण या दोघांचे बहाणे आपण कोणतेही ऐकायचे नाहीयेत, आता ह्यांना जाण्या वाचून काही पर्यायच नाहीये. भूमी लाजून आकाशकडे पाहते, आकाश सुद्धा भूमीकडे पाहतो आणि दोघांची नजर नजर होते. भूमी चक्क नजर चोरते आणि तिकडून आल्यापासून रूममध्ये भूमी आकाशपासून नजरच चोरत असते. आकाशला कळतं की भूमी लाजती आहे. मग मुद्दाम भूमीची मजा घेण्यासाठी आकाश म्हणतो, भूमी मला तुला काहीतरी सांगायचं आहे. म्हणजे बघ ना, आत्यांनी 4 दिवसाचं बुकिंग केलेलं आहे, एक दिवस जाण्यात, एक दिवस येण्यात आणि 2 दिवस तिथे मस्तपैकी निसर्गरम्य परिसरामध्ये धमाल करता येईल नाही का? पण मला हे कळत नाहीये की आत्याला कोणी सांगितलं की तुला निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहायला आवडतं ते. यावरती भूमी म्हणते, सांगितलं असेल म्हणून. आकाश म्हणतो, अच्छा म्हणून आहे का, जरा मला पाणी दे. असं म्हणत आकाश भूमीकडून पाणी मागता मागता तिचा हात धरतो आणि काय ग भूमी, काय झालंय, मगापासून मी पाहतोय नजरेला नजर पण देत नाहीयेस, इतकं काय ते लाजणं. भूमी लाजतच असते, लाजतच असते. त्यावरती आकाश म्हणतो, काय होतंय काय, म्हणजे पोटामध्ये फुलपाखरू उडतात असं वाटतंय का? कधीपासून होतंय हे? आत्याने हनीमूनची तिकीट दिल्यापासून की आधीपासून? भूमीची लाज काही जातात जात नसते आणि ती म्हणते, आकाश मला खरंच खूप लाज वाटते, प्लीज सोड मला. आकाश थट्टा मस्करी करत असतो. भूमी लाजून लाल लाल होत असते. आकाश म्हणतो, हे बघ भूमी, काहीही झालं ना तरी सुद्धा आपण हनीमूनला चाललोय, पण तिकडे गेल्यावरती सुद्धा तू मानसिक आणि शारीरिक जोपर्यंत प्रिपेअर होत नाहीस तोपर्यंत आपण आपलं नातं पुढे न्यायचं नाही.
असं म्हणत इकडे आता आकाश भूमीचं बोलणं चालू असताना रागिणीच्या मनामध्ये मात्र आता सगळ्या जबाबदाऱ्या भूमीला दिल्यामुळे चिडफिड होत असते. आकाश म्हणतो, किती काही झालं तरी तू म्हटल्याशिवाय नातं पुढे व्हायचं नाही, कळतंय ना? भूमी म्हणते, हो आकाश, तुझ्यासारखा नवरा मिळाला खरंच मला खूप भाग्य लागतं. यावरती आकाश म्हणतो, खरं आहे ना, तर आता ह्या आत्याने आपल्याला दिलेलं सरप्राईज सेलिब्रेट करूया का? असं म्हणत आकाश भूमीच्या अगदी जवळ जातो. भूमी इतकी लाजून लाल होते की आकाशला बाजूला सरते आणि आकाश मला देवी आईच्या इकडे दिवा लावायचा आहे, रात्रीची शेज दिवा लावायचा असतो ना. आकाश म्हणतो, हो पण दिवा लाव आणि पटकन ये बरं का, मी वाट पाहतोय. भूमी लाजतच असते आणि तिची लाज काही कमी होतच नसते. तोपर्यंत इकडे आता आजी देवी आईचा आशीर्वाद घेते आणि तिच्या पायात कळ येते. पौर्णिमा कानामध्ये हेडफोन टाकून बसलेली असते. आजी तिला आवाज देते, पौर्णिमा पौर्णिमा अगं इकडे बघ, असं म्हणत आजी पौर्णिमाला आवाज देते, पण पौर्णिमाचं काही लक्ष नसतं. आजी तिला ओरडत असते, पण पौर्णिमाचं लक्ष नसल्यामुळे तिकडे भूमी येते. आजी काय झालं, आजी काय झालं असं म्हणत आजीला बाजूला घेते आणि आता आजी म्हणते, काही नाही ग, माझ्या पायामध्ये अचानकपणे कळ आली, मी या पौर्णिमाला किती आवाज देते पण या पौर्णिमाचं लक्षच नाहीये, ती माझ्याकडे बघतच नाहीये. आता भूमी तिकडून तेल आणते, आजीच्या गुडघ्याचं मॉलिश करून देते आणि आता आजी म्हणते, अगं तू नसती आलीस ना तर माझी अवस्था खूप बिकट झाली असती. या पौर्णिमाला कधीच आवाज देते पण तिचं काही लक्षच नाही, बरं झालं बाई तू आलीस ते, असं म्हणत आजी भूमीचं कौतुक करत असताना भूमी चिडते आणि पौर्णिमाच्या कानातला हेडफोन काढते आणि काय चाललंय तुझं पौर्णिमा? पौर्णिमा म्हणते, तुझं काय चाललंय, तू माझ्यावरती अशा प्रकारे आरेरावी करू शकत नाहीस. भूमी म्हणते, अगं आजीच्या पायामध्ये कळ आली, तू इकडे बाजूला उभी आहेस, तुझं काय चाललंय? यावरती पौर्णिमा म्हणते, ते मला काय माहिती, माझ्या कानात हेडफोन होता, तुला दिसत नाही का? यावरती सगळा आवाज ऐकून तिकडे आता मानसी, अथर्व आणि रागिणी, अभिजित सगळेजण येतात. आकाश सुद्धा येतो. काय झालं? यावरती भूमी सांगते, आजीच्या पायामध्ये कळ आली. आजीच्या पायात कळ आली तर ह्या पौर्णिमाला काही पडलं नाहीये, बाजूला नुसती उभी होती. पौर्णिमा म्हणते, आता काही मी सगळीकडे बघत बसू का, माझ्या कानात हेडफोन होते. भूमी म्हणते, या घरची सून आहेस ना, मग या घरच्या सुनेचं जरा कर्तव्य तरी निभाव. यावरती आता मात्र पौर्णिमा म्हणते, तू आहेस ना, तू करशील ना सगळं कर्तव्य, सगळ्या जबाबदाऱ्या तुला दिल्यात ना, अधिकार तुला दिलेत, मग कर्तव्य पण तूच कर. भूमी म्हणते, हो मी पार पाडीनच कर्तव्य, पण तू पण सून आहेस ना, आजीच्या पायात कळ आली, मी तिकडून तेल आणून लावते, तू बघतीयस तरी तिथून तू उठली नाहीस, इतकी कसली ग मस्ती पौर्णिमा, असं म्हणत भूमी आता पौर्णिमावरती आग पाखड करते. पौर्णिमा म्हणते, बघे मला ना हे काय गोष्टी सांगू नकोस. अभिजित खूप दिवसांनी घरी परत आलेत, त्यामुळे मी आणि अभिजित आमचा पर्सनल टाइम एन्जॉय करत होतो. अभिजित माझ्यासाठी आईस्क्रीम आणायला गेले होते आणि आईस्क्रीम आणायला गेले होते तेव्हा मी त्यांची वाट पाहत बसले होते. तर मला कसं कळणार आहे? मी कानामध्ये हेडफोन घालून बसले होते. भूमिताई, तुला इतका पुळका असेल ना तर तू कर सगळं. भूमी म्हणते मी करणारच आहे, पण त्या वेळेला तू तिकडे होतीस ना. घरातल्या सुनेने सजग असावं. घरातल्या सुनेने फक्त आपल्यामध्ये मशगूल असू नये. घरातली सून ही घरच्यांची काळजी घेत असते, घरच्यांसाठी झटत असते. तू बाजूला आहेस, तू बघतेस तरी उठून आली नाहीस. यावरती पौर्णिमा म्हणते तुझं हे नेहमीच आहे ग. यावरती भूमी म्हणते काय नेहमीचं, आजीला काही झालं असतं, काही लागलं, दुखलं खुपलं असतं, मग काय झालं असतं? पौर्णिमा म्हणते हे माझी जबाबदारी नाहीये. मी आणि अभिजित माझा पर्सनल टाइम एन्जॉय करत होतो. या पर्सनल टाइममध्ये म्हाताऱ्या माणसांनी का कडमडावं? रागिणी विचार करते ही पौर्णिमा काहीतरी माती खाणार आणि माती पौर्णिमा खातेच. जर मी आणि अभिजित माझं काहीतरी प्लॅनिंग करतोय तर म्हातारी माणसं मध्ये काय करतायत, मी काय करू? आता मात्र भूमी चिडते आणि खाडकन तिच्या एक मुस्काटीत ठेवण्यासाठी हात उभा करते. त्यावरती अभिजित म्हणतो भूमी. आकाश हे सगळं पाहतो की इतकं होऊन सुद्धा अभिजितला पौर्णिमाचंच पडलंय, म्हणजे हा अजूनही काही सुधारलेला नाहीये हे आकाशच्या लक्षात येतं. आणि घडलेल्या प्रसंगामध्ये पौर्णिमा आणि अभिजित दुखावले जातात आणि रागिणीची साथ देण्यासाठी 100% तयार होतात. रागिणीला येऊन भेटतात आणि या भूमीचा काटा काढण्यासाठी जे काही करायचं आहे ते सगळं करायला आम्ही तयार आहोत, फक्त काय करायचं आम्हाला सांगा असं म्हणत रागिणीशी हात मिळवणी करतात. रागिणी म्हणते मी जे सांगते तेच करायचं आहे. भूमी आणि आकाश यांचा जर का तुम्हाला काटा काढायचा असेल तर हा काटा काढण्यासाठी मी जे सांगेन तेच करायचं आहे. ते दोघं जण हनीमूनसाठी जातील तर खरे, पण ते दोघं जण हनीमूनवरून परत कधीच येणार नाहीत याचा बंदोबस्त करायचा आहे असं म्हणत त्या दोघांचे फोटो घेऊन रागिणी आपल्या माणसाला देते आणि आता ती कारमधून त्या माणसाला घेऊन जाते आणि भूमी आणि आकाश ज्या ठिकाणी गेलेले आहेत त्या ठिकाणचा पत्ता सांगते. त्या ठिकाणचा पत्ता सांगून हे दोघं जण तिकडे चाललेले आहेत, या दोघांना तिकडेच खात्मा करायचा असं त्याला सांगून सुपारी देते दोघांची सुद्धा. रागिणीचा हा तिसरा प्रयत्न असतो तरी रागिणीचे प्रयत्न फसून पण तिला अक्कल काही येत नसते. मग मात्र आकाश भूमी निघतात. निघताना भूमी सांगत असते खरं तर या घराची जबाबदारी माझ्यावरती सोपवलेली आहे, घराची जबाबदारी माझ्यावरती सोपवले, पण खरं सांगायचं तर मी बाहेर जाताना ही जबाबदारी मनू मी तुझ्याकडे सोपवून जाते. आता पौर्णिमा मनूपेक्षा मोठी असून सुद्धा भूमी ही जबाबदारी आता मानसीकडे सोपवते. पौर्णिमाची चिडफिड होते. मग भूमी आकाश हे दोघं जण बाहेर निघतात. तोपर्यंत रागिणी फोन करते, ते दोघं जण बाहेर पडलेले आहेत, तुमचं काम तुम्ही सुरू करा असं म्हणत रागिणीने आता इशारा दिल्यावरती भूमी आणि आकाश या दोघांना मारण्यासाठी माणसं निघतात.
आता इकडे भूमी आणि आकाश यांचा जीव धोक्यात असतो, पण आई योगेश्वरीचा आशीर्वाद, आई योगेश्वरीचा आशीर्वाद हा मात्र आशीर्वाद डोक्यावरती असल्यामुळे भूमी आणि आकाश यांचं इकडे काहीही वाकडं होणार नसतं. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र रागिणी पुन्हा तोंडावरती आपटणार असते.